नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथून. स्मार्ट सिटीच्या दिशेने पावले टाकताना विविध उपक्रमांबरोबरच स्वच्छतेला देखील तितकेच महत्त्व दिले गेले पाहिजे आणि हे साध्य करण्यासाठी माऊली मित्र मंडळ कुठेही कमी पडणार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात शाश्वत स्वच्छता राहावी आणि लोकांच्या आरोग्यात सुधारणा होऊन गावं आणि शहरं आरोग्यसंपन्न व्हावीत या उद्देशाने आज कणकवली पंचायत समिती येथील परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आल्याचे प्रतिपादन श्री माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर यांनी केले. माऊली मित्रमंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ यांच्या वतीने आज कणकवली पंचायत समिती इथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी पेडणेकर बोलत होते. यावेळी अविनाश गावडे, प्रसाद उगवेकर, महानंद चव्हाण, CR Chavan, Prabhakar Kadam, Saeed Naik, Prasad Patade, Bhagwan Kasle, Babu Ghadigaonkar, Bhai Satam, Babi Phatak, Satish Rathod, Subhash Ubale, Nilesh Nikharge असे मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वखुशीने स्वच्छता दूत म्हणून काम करणाऱ्या या सर्व लोकांनी कणकवली पंचायत परिसर समितीच्या परिसरात साफसफाई करून स्वच्छतेची शहरधून निर्माण केली आणि आरोग्य संपन्न व सुदृढ व आरोग्याचा पाया रोवला असं म्हटलं तरी वावगे ठरणार नाही, असंही यावेळी प्रतिक्रिया होत होती. माऊली मित्र मंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळाची स्वच्छता मोहीम सर्व स्तरावरील लोकांना प्रेरणादायी आहे आणि मंडळाचे हे कार्य निश्चितच स्तुत्य आहे, अशा शब्दात माऊली मित्र मंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळाची प्रशंसा यावेळी उपस्थितांनी केली.